नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये me aani mazi kavita, सहजच सुचलेली मनात असलेली. मित्रांनो, युगानुयुगे त्याग आणि मर्यादा यांचा आदर्श स्थापित करणारे प्रभू श्रीराम यांनी त्यांच्या जीवनात वनवास भोगलाच, पण दुष्ट शक्तींनी त्यांच्या मंदिराची जागासुद्धा बदलून टाकली. आज अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर रामलल्लाचे भव्य मंदिर त्याच जागी पुन्हा उभे राहत आहे. या सुमुहूर्तावर आजची कविता श्रीराम मंदिर. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. कित्येक वर्ष लागून गेली, किती लोकांचे रक्त सांडले, आज प्रतीक्षा पूर्ती झाली, श्रीराम मंदिर उभे राहिले. कित्येक वर्ष लागून गेली, किती लोकांचे रक्त सांडले, आज प्रतीक्षा पूर्ती झाली, श्रीराम मंदिर उभे राहिले. आतुर सारे भारतवासी, उत्साह भरून वाहतो आहे, त्याचीच प्रेरणा असते सारी, रोमरोमात राम राहतो आहे. आतुर सारे भारतवासी, उत्साह भरून वाहतो आहे, त्याचीच प्रेरणा असते सारी, रोमरोमात राम राहतो आहे. नामाने ज्या पाण्यावरती खडक मोठे तरंगून गेले, अहंकारास दशाननाच्या त्याचेच बाण भेदून गेले. नामाने ज्या पाण्यावरती खडक मोठे तरंगून गेले, अहंकारास दशाननाच्या त्याचेच बाण भेदून गेले. अशक्य त्याला काहीच नव्हते, त्याच्याच हाती सारे होते, त्याचीच इच्छा होती जाणे, लीला त्याचीच परतून येणे. अशक्य त्याला काहीच नव्हते, त्याच्याच हाती सारे होते, त्याचीच इच्छा होती जाणे, लीला त्याचीच परतून येणे. स्वागतासाठी लक्ष दिव्यांनी आज अयोध्या नगरी सजली, श्रीरामाच्या जयघोषाने पावन सारी धरती झाली. स्वागतासाठी लक्ष दिव्यांनी आज अयोध्या नगरी सजली, श्रीरामाच्या जयघोषाने पावन सारी धरती झाली. या सुमुहूर्तावर मित्रांनो, प्रत्येकाला अयोध्येला जाणे जमेलच असे नाही. म्हणूनच उत्सवात या आपण सारे मिळून सामील होऊया, जिथे असू तिथूनच आज नाम रामाचे घेऊया. उत्सवात या आपण सारे मिळून सामील होऊया, जिथे असू तिथूनच आज नाम रामाचे घेऊया. जिथे असू तिथूनच आज नाम रामाचे घेऊया.
मित्रांनो, श्रीरामाचे मंदिर होत आहे ही आनंदाची गोष्ट आहे. पण एक लक्षात ठेवले पाहिजे की मंदिर हे एक फक्त प्रतीक आहे. श्रीरामाचे अस्तित्व तर सर्व दूर पसरलेले आहे. खरं तर हा राम आपल्या जगण्यात, आपल्या आचरणात आला पाहिजे, तरच या रामनाम घेण्याला अर्थ आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.